लोकप्रिय अभिनेते Milind Gawali Aai Kuthe Kay Karte मालिकेमधून अनिरुद्ध या नावाने घरघरात पोहोचले आहे. गेली अनेक वर्ष ते या मालिकेमध्ये काम करत आहेत. दरम्यान अलीकडेच ते एका वेगळ्या कलाकृतींच्या शूटिंगसाठी पंजाबमध्ये गेल्याचे सांगितले. मिलिंद यांनी इंस्टाग्रामवर एक मिनी व्लॉग शेअर करत त्यांच्या या प्रवासाबद्दल सांगितले. त्यांनी त्यांच्या मुंबई ते चंदीगड या प्रवासाचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. यावर लांबलचक कॅप्शन देत या खास प्रवासाचे वर्णन केले आहे. जाणून घेऊया ते काय म्हणाले. वाहेगुरु दा खालसा वाहेगुरु दी फतेह. खूप वर्षांनी महाराष्ट्राच्या बाहेर पडलो. खूप वर्षांनी आई कुठे काय करतेच्या व्यतिरिक्त काहीतरी वेगळं करतोय. आई कुठे काय करतेच्या शूटिंगला दोन दिवसांची सुट्टी होती आणि म्हणून मी आलो पंजाबमध्ये. सकाळ सकाळी चंदीगड एअरपोर्टला उतरलो आणि तिकडून दोन तासाचा प्रवास करून पटियालाला पोहोचलो. आपलं पंजाबी कल्चर आणि पंजाबी लोक हे खरंच लार्जर दॅन लाईफ आयुष्य जगत असतात. मी पाहिलं आहे. माझे दोन जुने मित्र बल्लू आणि रवींद्र सुरी दोघेही कॅम्पस सिरियल मध्ये माझ्या बरोबर होते. बल्लूच्या लग्नाला मला उशीर झाला म्हणून मी रात्री साडेनऊ दहा वाजता तिथे पोहोचलो. बघतो तर त्या हॉलमध्ये कोणीच नव्हतं. मला वाटलं मी उशिरा पोहोचलो आणि लग्न झालं म्हणून सगळे घरी निघून गेले. त्या हॉलमध्ये गृहस्थ होता. मी त्याला विचारलं, चले गए सब? तर तो म्हणाला, अभी शादी शुरू कहाँ हुई है, रात को बारा बजे के बाद शुरू होगी बल्लू की शादी. त्या लग्नात इतकी धमाल होती, मी असं खाणं पिणं नाचणं पाहिलंच नव्हतं कधी. आज चंदीगड ते पटियाला येत असताना दोन्ही बाजूला इतक्या मोठ्या मोठ्या शेतजमिनी बघून छान वाटलं. नाहीतर आपल्या महाराष्ट्राला सक्का भाऊ पक्का वैरीचा शाप आहे. भावाभावांच्या भांडणांमध्ये प्रत्येकाच्या वाटेला एक दोन चार एकर जमिनी येतात. दोन दिवस शूटिंग करून पंजाब पंजाबी पराठे सराठे खाऊन आपली भाकरी खायला येतो आपल्या महाराष्ट्रात परत.